तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Forest Life by Indal या यूट्यूब चॅनलवरती. मी वनरक्षक इंदल चव्हाण, यावल वन विभाग, महाराष्ट्र येथं वनरक्षक म्हणून कार्यरत आहेत. आज आपण वनरक्षक या भरती प्रक्रियेतील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की त्यांची सिलेक्शन प्रोसेसपासून, परीक्षेपासून ते एकदम फायनल निवड यादीमध्ये तुमचं नाव येईपर्यंत कशी प्रोसेस चालली जाते भरती प्रक्रियेमध्ये हे बघणार आहोत. तर सर्वप्रथम सुरुवात करूया. महाराष्ट्र वन विभागामध्ये वनरक्षक हे पद गट क या पद गट क चे पद आहे. याच्यावरती वनपाल, त्याच्यानंतर वनक्षेत्रपाल अशा प्रकारे तुम्हाला पदोन्नती मिळू शकते. तर सर्वप्रथम फॉर्म पडल्यानंतर त्याची बेसिक जे असते ती 12वी उत्तीर्ण तुम्ही पाहिजे. 12वीमध्ये तुम्हाला विज्ञान, गणित, भूगोल किंवा अर्थशास्त्र किमान यापैकी एक तरी विषय तुम्ही 12वीमध्ये घेतलेला असावा. जर तुम्ही यापैकी कोणता विषय नसेल तर तुम्ही त्या भरती प्रक्रियेतून बाद ठरता. त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म भरल्याच्या नंतर भरती प्रक्रिया ही 3 टप्प्यामध्ये होते. सर्वप्रथम त्या भरती प्रक्रियेची परीक्षा होते. परीक्षेमध्ये 120 मार्काची परीक्षा असते. 60 प्रश्न तुम्हाला दिलेले असतात. प्रत्येक प्रश्नाला डबल मार्क असतो आणि वनरक्षक भरती प्रक्रियामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते. परीक्षा ही CBT online होते. TCS जी 2023ची भरती प्रक्रिया आहे ही TCSने कंडक्ट केलेली होती. त्यामध्ये तुम्हाला 4 विषय असतात, प्रत्येकी 15-15 प्रश्न येतात, असे एकूण 60 प्रश्न असतात आणि 120 मार्क तुम्हाला मिळतात. त्यामध्ये सर्वप्रथम मराठी व्याकरण 15 मार्काचा, इंग्लिश ग्रामर 15 मार्काचा, GK 15 मार्काचा, प्लस गणित किंवा गणित व बुद्धिमत्ता मिक्स प्रश्न असतात. असे एकूण 15-15 60 प्रश्न झाले, 120 मार्क तुम्हाला मिळतात. याच्यानंतर तुमचा निकाल लागतो. निकाल लागल्याच्या नंतर किमान 120 पैकी 45% गुण तुम्ही घेणे अनिवार्य आहे. 45% गुण म्हणजे एकूण 54 गुण घेणे तुम्ही अनिवार्य आहे. 54 गुण ज्या ज्या विद्यार्थ्यांनी धारण केलेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना फिजिकलसाठी तुम्हाला बोलवलं जातं. फिजिकलसाठी जिथं तुम्ही फॉर्म टाकलाय, ज्या सर्कलमध्ये तुम्ही फॉर्म टाकलाय तिथं तुम्ही फिजिकलला जाऊ शकता. त्याच्यानंतरची दुसरा टप्पा आहे तुमची फिजिकल प्रोसेस होते. फिजिकलमध्ये मुलीसाठी 3 किलोमीटर असते, जे तुम्ही 25 मिनिटात तुम्हाला पूर्ण करावे लागते. तसेच पुरुषासाठी 5 किलोमीटर असते, जे 30 मिनिटात तुम्हाला पूर्ण करावे लागते. अशा प्रकारे फिजिकल झाल्याच्या नंतर जे विद्यार्थी फिजिकली झाले त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर तुमची फायनल मेरिट लागते. फायनल मेरिट जे फिजिकलचे मार्क आणि तुम्ही पेपर दिलेले मार्क मिळून अंतिम निवड यादी लागते. अंतिम निवड यादीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं नाव आलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना आणि फक्त अंतिम निवड यादीतील विद्यार्थ्यांना निवड झाल्याच्या नंतर त्यांचा 25 किलोमीटर चालण्याची स्पर्धा असते. त्यामध्ये तुम्हाला 25 किलोमीटर हे 4 तासात तुम्हाला धावून, पळून, पैदल चालून तुम्हाला पूर्ण करावे लागते. याही 25 किलोमीटरमध्ये जे विद्यार्थी 4 तासात पूर्ण करत नाही अशा विद्यार्थ्यांना बाद केलं जातं. तर अशा प्रकारची प्रोसेस संपूर्ण वनरक्षक भरती प्रक्रियामध्ये असतेच. सर्वप्रथम तुमचे फॉर्म भरून घेतले जातात, 1 महिन्याचा टाईम असतो. त्याच्यानंतर फॉर्म भरण्याची संपले, त्याच्यानंतर मिनिमम 2 महिन्यात तुमची ऑनलाईन परीक्षा होते. परीक्षा झाल्याच्या नंतर लगेचच तुमचे फिजिकल होतात. फिजिकल झाल्याच्या नंतर तुमची फायनल लिस्ट लागते. फायनल लिस्ट लागल्याच्या नंतर तुम्हाला 25 किलोमीटर पूर्ण करावे लागते चालून आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमची नियुक्तीपत्र तुमच्या हातात भेटून जाते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षकची संपूर्ण भरती प्रक्रिया चालते. 2025मध्ये वनरक्षकची ॲड 25 नाहीतर 2026मध्ये वनरक्षकची ॲड येणार आहे. तरी तुम्ही सर्वांनी चांगल्या प्रकारे तयारी करा. तुम्हाला जर काहीही शंका असेल तर आपल्या कमेंट बॉक्स ओपन आहे, त्यामध्ये तुम्ही तुमची शंका सांगू शकता, त्याचं निराकरण आम्ही नक्कीच करू. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.